चालत नसून म्हणजे स्वतःच्या मर्जीनं सरपंच चालवत आहे.
हं.
त्यानुसार मग आम्ही तक्रार केला, वारंवार तक्रार करत होतो, परंतु आमच्या तक्रारीला कुठेही म्हणजे प्रतिसाद प्रशासन देत नव्हता.
हं.
त्यानंतर मग लक्षात आलं की कुठलीही निविदा न करता साहित्य खरेदी किंवा विकास कामे करण्यात येत आहेत आणि मर्जीत्या लोकांना देण्यात येत आहे.
हं.
हे निदर्शनात आले. त्यानंतर आम्ही त्या संदर्भात ऑक्टोबर दोन हजार चोवीसला सौंदळ ग्रामपंचायतची जे गैरव्यवहाराची जी चालत आहे त्याच्यावर चौकशी करा म्हणून आम्ही लेखी तक्रार दिली होती.
October दोन हजार चोवीस.
हो, ऑक्टोबर दोन हजार चोवीस पहिली तक्रार आम्ही दिला माननीय गटविकास अधिकारी सडक अर्जुनी यांच्याकडे दिला. तर त्यांनी त्या तक्रारावरती कुठलीही कारवाई न केल्यामुळे आम्ही सदर तक्रारीबाबत माननीय उपमुख्य कार्यकारी अधिकारी पंचायत यांच्याकडे तक्रार केली.
हं.
त्यांनीसुद्धा आमच्या तक्रारीकडे दुर्लक्ष केलं. मग आमच्या असं एक ग्रामपंचायत सदस्य जे ह्या गैरव्यवहाराच्या विरोधात होते त्यांच्यासोबत आम्ही बैठक लावला आणि त्यांच्या म्हणणं झालं की जर आपण तक्रार देत आहोत आणि आपल्याला न्याय मिळत नाही आहे तर कुठला तरी ठोस पाऊल आपल्याला उचलावं लागेल.
हं. हं.
त्याच्यासाठी आम्ही पूर्ण शिष्टमंडळ आपलं उपमुख्य कार्यकारी अधिकारी यांच्याकडे गेलो.
हं.
त्यांना आम्ही सांगितलं की सौंदळमध्ये जवळपास करोडोच्या वरती गैरव्यवहार झालेले आहेत, आम्ही वारंवार तक्रार देत आहोत, त्या तक्रारीवरती कुठलाही म्हणजे तुमच्याकडून कारवाई होत नाही आहे.
हं. हं. हं.
त्याच्यामुळे जर कारवाई तुम्ही केली नाही तर येणाऱ्या काळात आम्ही आमरण उपोषण करू, अशा आम्ही लेखी तक्रारी सह सह त्यांना दिलेलं होतं.
हं. हं.
त्याच्यावरती त्यांनी सतरा जुलै दोन हजार पंचवीसला माननीय गटविकास अधिकारी यांच्याकडे त्यांनी एक आदेश काढला की सौंदळ ग्रामपंचायतची चौकशी करण्याकरिता चौकशी कमिटी गठीत करा आणि त्या चौकशी कमिटीचा जो काही अहवाल येईल तो सात दिवसात माझ्याकडे सादर करा, असं एक आदेश मा उपमुख्य कार्यकारी अधिकारी
हं. हं. कोणा काढला?
मुख्य कारण सीओ डिप्टी सीओ.
उप उपमुख्य नाही
हं.
यांनी तो आदेश काढला.
हं.
सतरा जुलै दोन हजार पंचवीसच्या त्यांचं पत्र होतं.
हं.
त्याच्यावरती अकरा दिवसानंतर आपला गट विकास अधिकारी यांनी पत्र काढला चौकशी समिती गठीत करू की सौंदळ ग्रामपंचायतची चौकशी करण्यात येईल.
हं.
म्हणजे अठ्ठावीस तारखेला त्यांचं पत्र निघालं, अठ्ठावीस जुलै.
हं.
ते पत्र एक म्हणजे सहपत्र म्हणून माझ्याकडे प्राप्त झालं, परंतु कुठलीही चौकशी ग्रामपंचायतची सुरू न झाल्यामुळे नऊ ऑगस्ट दोन हजार पंचवीसला रक्षाबंधनाच्या दिवशी मी आमरण उपोषणाला सुरुवात केली.
हं. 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 हं.
हम्म.
उपोषणाच्या पाचव्या दिवशी म्हणजेच तेरा ऑगस्टला माननीय उपमुख्य कार्यकारी अधिकारी यांनी उपोषणस्थळी भेट दिले आणि त्यांनी लेखी आश्वासन दिलं की सात दिवसाच्या आत आम्ही चौकशी पूर्ण करतो आणि चौकशी अहवाल तुमच्याकडे देतो.
हम्म.
ह्या पद्धतीने त्यांनी आश्वासन दिलं. त्या आश्वासनाच्या आधारात आम्ही उपोषण सोडला, परंतु जवळपास दोन महिने झाले उपोषण सोडल्यानंतर कुठलेही चौकशी अहवाल आमच्याकडे प्राप्त झालेला नाही.
हम्म.
उलट गावात जे गैरव्यवहार करणारे सरपंच आहेत हर्ष मोदी, ते गावात वातावरण म्हणजे करत होते, माझ्या विरोधात वातावरण करणं त्यांचे सुरू झालं होतं की मी कुठलाही गैरव्यवहार केलो नाही, उपसरपंचांनी माझ्यावरती खोटे आरोप लावले, उपोषण करून काही मिळाला नाही, त्यांनी राजीनामा द्यायला पाहिजे. ह्या पद्धतीनं त्यांनी वातावरण म्हणजे माझ्या विरोधात गावात वातावरण करणं सुरू केलं होतं.
हम्म.
मला सुद्धा कुठेतरी वाटले की जर सौंदळ ग्रामपंचायतमध्ये जो गैरव्यवहार झाला आहे आणि तो लहान नाही आहे, तर करोडच्या म्हणजे याच्यामध्ये आहे, जर त्या गैरव्यवहाराला कुठेतरी मी सिद्ध करू शकत नाही तर उपसरपंच या पदावर मी राहण्यालायक नाही. त्याच्यामुळे मी सोशल मीडियाच्या माध्यमातून तेरा सप्टेंबरला सॉरी तेरा ऑक्टोंबरला एक सोशल मीडियाद्वारे एक पोस्ट शेअर केली. त्याच्यात सरळ लिहिलं की जो काही गैरव्यवहार सौंदळ ग्रामपंचायतमध्ये झालेला आहे तो सिद्ध करण्यात कुठेतरी म्हणजे राजकीय दबावामुळे मी तो सिद्ध करू शकत नसल्यामुळे येणाऱ्या वीस ऑक्टोंबरला मी उपसरपंच पदासह ग्रामपंचायत सदस्य पदाचा सुद्धा राजीनामा देत आहे.
हम्म. हम्म.
ही पोस्ट शेअर केल्यानंतर गावातील जे काही म्हणजे जागरूक नागरिक होते, माझ्या सोबतीला जे ग्रामपंचायत सदस्य होते, त्यांना कुठेतरी ह्या गोष्टीचं वाईट वाटलं की आणि त्यांची एक त्यांनी भावना व्यक्त केली की जो गैरव्यवहार करत आहे त्या ठिकाणी जर तू म्हणजे उपसरपंच म्हणून तू किंवा म्हणजे ग्रामपंचायत सदस्य म्हणून तू जर राहिला नाही सभागृहात तर गैरव्यवहार भ्रष्टाचार करणाऱ्या व्यक्तीला कुठेतरी रान मोकळा केला ह्या पद्धतीचे त्यांनी भावना व्यक्त केली आणि त्यांना त्यांनी मला निर्णय मागे घ्या म्हणजे घेण्यासाठी विनंती केली.
हम्म.
परंतु मी जो निर्णय घेतला तो माघार घेणार नाही ह्या अटीवरती राहिलो. तर जे काही जागरूक नागरिक होते त्यांनी बी डी ओ आणि डेप्टी सी ओ यांच्याकडे ते लोक गेले आणि त्यांनी परिस्थिती समजून सांगितली की जर उपसरपंचांनी राजीनामा दिला तर कुठेतरी गावातील वातावरण म्हणजे पेटून उठेल आणि भ्रष्टाचार करणारे जे लोक आहेत त्यांना कुठेतरी मोकळीक मिळेल. याच्यामुळे त्यांनी त्या शिष्टमंडळाला कुठेतरी एक ठोस म्हणजे भूमिका घेण्यास भाग पाडलं आणि सतरा ऑक्टोंबरला माझ्याकडे जे सौंदळ ग्रामपंचायतच्या गैरव्यवहाराबाबत जे चौकशी होती त्या चौकशीचा अहवाल माझ्याकडे सतरा ऑक्टोबर दोन हजार पंचवीसला प्राप्त झाला.
हम्म. हम्म.
त्या अहवाल
चौकशीमध्ये कोण कोण अधिकारी होते?
चौकशीमध्ये होते आरती मोरे हे सहाय्यक लेखा अधिकारी,
आरती मोरे.
हां, त्याच्यानंतर एल वाय पटले हे शाखा अभियंता आहेत, सार्वजनिक बांधकाम दीप उपविभाग.
हं.
त्याच्यानंतर सी आर शहारे हे विस्तार अधिकारी आहेत.
हं.
वाय सी पटले हे सुद्धा विस्तार अधिकारी आहेत.
हं.
चार लोकांची समिती यांनी चौकशी केलं. त्या चौकशी अहवालामध्ये त्यांनी मग त्यांनी तेरा दहा दोन हजार पंचवीसला अहवाल उपमुख्य कार्य नाही आपलं काय गटविकास अधिकारी यांच्याकडे दिला आहे.
हं. हं.
तो अहवाल आपल्याकडे प्राप्त झाला आहे. या अहवालाच्या आपण जसं त्याच्यात त्यांनी निकषमध्ये एकूण दहा म्हणजे मुद्दे ठेवले आहेत त्यांनी निकषामध्ये.
हं. काय अहवालात? हं.
तर त्याच्यात पहिला मुद्दा ठेवला आहे त्यांनी ते ग्रामपंचायतचे जे हातपंप दुरुस्ती आहे, महिला व बालकल्याण या शीर्षकाखाली त्यांनी साहित्य खरेदी केलं आहे.
हं. हं.
थोर महापुरुषांचे फोटो खरेदी, कपडा शिलाई मशीन, ब्लिचिंग पावडर खरेदी
हं. हं. हं.
व इतर साहित्य खरेदी याच्यामध्ये त्यांनी सदर आर्थिक वर्षात एकूण सहा लाख चौसष्ट हजार आठशे दहा रुपयांची सरपंच, ग्रामपंचायत अधिकारी यांच्याकडून अनियमितता झाल्याचे प्रथम दर्शनी दिसून येत आहे.
हं. हं.
म्हणजे पहिल्या मुद्द्यामध्ये त्यांनी दिलं आहे की सहा लाख चौसष्ट हजार आठशे दहा रुपयाचे गैरव्यवहार सरपंच व ग्रामपंचायत अधिकारी यांच्याकडून झालेले आहे. त्याच्यानंतर त्याच्यानंतर आठवडी बाजार जो ग्रामपंचायतद्वारे आठवडी बाजाराची वसुली केल्या जाते त्याच्यामध्ये जवळपास म्हणजे हे जे सरपंच बनले तेव्हापासून तीन लाख सत्याऐंशी हजार तीनशे वीस रुपये जमा झाले.
हं. हं. हं.
त्यावेळेस सुरुवातीच्या काळात एक ग्रामपंचायत अधिकारी म्हणून नागलवाडीजी म्हणून होते, त्यांनी ती वसुली त्यांच्या काळात त्र्याऐंशी हजार चारशे पासष्ट रुपये खात्यात जमा केली.
हं. हं.
परंतु त्याच्यानंतर त्यांना म्हणजे जबरदस्तीने ह्या सरपंचाला गैरव्यवहार करायला जमत नव्हतं, त्यांच्या विरोधात तक्रारी टाकली, त्यांना जबरदस्तीनं म्हणजे मेडिकलवरती पाठवण्यात आला त्या आणि मग सक्तीच्या रजेवर पाठवण्यात आला.
हं. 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 सक्तीच्या रजेवर पाठवलं.
त्याच्यानंतर त्यांनी मग त्यांचं कार्यकालच संपत होतं, म्हणजे ते रिटायरमेंटला होते. तर त्यांच्या रिटायर्ड झाल्यानंतर नवीन जे ग्रामसेवक आले तेव्हापासून बाजार वसुलीच्या खात्यात एकही रुपया जमा करण्यात आलेला नाही.
हं.
तर परस्पर सरपंचांनी खर्च केले. आता खर्च त्यांनी आता खोटे बिलं दाखवले, परंतु त्या बिलांच्या कुठेही प्रोसिडिंगवरती म्हणजे त्याच्यानंतर कॅशबुकला कुठलीही एंट्री नाही आहे खर्चाची.
हं. याच्या निकषामध्ये याच्या निष्कर्ष काय काढला आहे?
त्यांच्यामुळे निकासामध्ये त्यांनी दाखवलं आहे की बाजार वसुलीमध्ये दोन लाख अडुसष्ट हजार पाच रुपयाची सरपंच आणि ग्रामपंचायत अधिकारी यांच्याकडून अनियमितता झाली असून ही रक्कम वसुलीस पात्र आहे असं त्यांनी निकषात दिलं आहे. त्याच्यानंतर पंधरा वित्तमधून त्यांनी जे नाली गाळ करिता खर्च केलेला आहे त्याच्यामध्ये एकूण म्हणजे दोन हजार चोवीस पंचवीसला एक लाख चौपन्न हजार पाचशे रुपयाची अनियमितता झाली आहे आणि आणखी चोवीस पंचवीसला सात लाख बत्तीस हजार रुपयाची अनियमितता झालेली आहे. म्हणजे एकूण यांच्या तेरा लाख काही रुपयेची अनियमितता नाली सफाईमध्ये झाली आहे चोवीस पंचवीसमध्ये. त्याच्यानंतर यांनी जे साहित्य खरेदी केला पंधरा वित्तमधून एक बोगस I D तयार केला, जे एम I D. हालाकी आपली ग्रामपंचायत ही राज्यस्तरीय म्हणजे राज्य शासनाची आहे, पण त्यांनी केंद्र शासनाची एक GeM I D bogus I D तयार करून त्याच्यावरून जवळपास एकोणसत्तर लाख एक्क्याऐंशी हजार आठशे अठ्ठावन्न रुपयाचा गैरव्यवहार केला.
बोगस I डीचा ठपका ठेवला आहे का?
ठपका ठेवला आहे त्यांनी. म्हणजे त्यांनी असं म्हणजे तांत्रिक बाब असल्यामुळे जिल्हा परिषदवरून यांची पुन्हा चौकशी करण्यात यावी. म्हणजे प्रथमदर्शनी त्यांनी दिला आहे त्यांचा अहवाल, तो अहवालामध्ये आला आहे, परंतु म्हणजे खात्री पटत नसल्याने जिल्हा परिषद स्तरावरून म्हणजे याची कारवाई करण्यात यावी असं त्यांनी ठपका ठेवला आहे याच्यामध्ये. त्याच्यानंतर निविदा प्रक्रिया न करता म्हणजे ग्रामपंचायतचे जे काही विकास कामे झाले त्यांचे अंदाजपत्रक किंवा निविदा प्रक्रिया न करता एक्केचाळीस लाख ब्याण्णव हजार तीनशे एकोणसत्तर रुपयाचा गैरव्यवहार केला आहे. हे सुद्धा त्यांनी म्हणजे ह्या अहवालामध्ये नमूद केलं आहे. त्याच्यानंतर हातपंपाचे साहित्य खरेदी आणि प्लास्टिक टब खरेदी याच्यामध्ये सात लाख पाच हजार सहाशे रुपयाची अनियमितता झाली आहे असं सुद्धा ठपका त्यांनी ठेवला आहे. त्याच्यानंतर शासन नियमाप्रमाणे ग्रामपंचायतकडून दोन टक्के जी एस टी आणि दोन टक्के इन्कम टॅक्स, जो कोणी साहित्य पुरवठाधारक राहतो किंवा जो कोणी विकास कामं करतो ज्याला कंत्राटदार भेटतो त्याच्याकडून ग्रामपंचायतने दोन टक्के जी एस टी आणि दोन टक्के इन्कम टॅक्स कपात करायला पाहिजे. हे आपल्या म्हणजे ग्रामपंचायतचा जो अधिनियम आहे त्याच्यामध्ये तरतूद आहे, परंतु ह्या सरपंच आणि सचिवांनी कपात न केल्यामुळे दोन लाख आठ हजार आठशे दोन रुपयाचे वसुलीस पात्र हे रक्कम त्यांच्याकडून वसूल करण्यात यावी असा ठपका ठेवला आहे. त्याच्यानंतर एक आमच्या म्हणजे मोठ्या ग्रामपंचायतीकरिता नागरी सुविधा योजना ही राहते. त्याच्यामध्ये शासन नव्वद टक्के शासन पैसा पुरवते आणि दहा टक्के हा लोकवाटा ग्रामपंचायतला पुरवावा लागतो.
हं. हं.
तर त्यांनी काय, जसं आपलं म्हणजे मागील जे सरपंच होते गायत्रीताई इरले यांच्या काळात बावीस तेवीसला नागरी सुविधा योजनेत बहात्तर लाख रुपये मंजूर झाले होते विकास कामांकरिता.
हं. हं.
तर बहात्तर लाख मंजूर झाले होते, तर शासनानं नव्वद टक्के दिलं आणि ग्रामपंचायतला दहा टक्के, म्हणजे बहात्तर लाखाचे दहा टक्के सात लाख वीस वीस हजार रुपये हे ग्रामपंचायतला भरायचे होते.
सात लाख. हं.
परंतु यांनी विकास कामं करताना फक्त पाच लाख रुपये भरला आणि जुन्या कामाचे जे देयके बाकी आहेत, ज्या कंत्राटदाराचे आहेत, त्यांना न देता त्यांच्या पैसे हे दोन लाख वीस हजार रुपये ह्या योजनेत टाकले आणि ते पैसे विड्रॉल केले.
हं. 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 हं.
त्याच्यात त्यांनी एक सात लाख रुपयाचे साहित्य खरेदी दाखवलं आहे, ते साहित्य खरेदी न केलं, साहित्य खरेदी नाही केलं.
हं.
त्याच्यानंतर दहा टक्के त्यांनी लोकवाटाही नाही भरला. तर परंतु आपल्या तक्रारीमध्ये आपण फक्त एका कामाचा उल्लेख केला होता, नागरिक सुविधाचे जे सात लाख रुपयाचे साहित्य खरेदी न करता त्यांनी देयके काढला अशी तक्रारीत आपण नमूद केला होता. म्हणून त्या अहवालामध्ये त्यांनी फक्त त्याच कामाचा उल्लेख केला. बाकीची जे तक्रार आहे, म्हणजे बाकीचा जो गैरव्यवहार आहे त्यांनी तो सोडला. जे चौकशी करताना तो विषय घेतला त्यांनी, पण निकषामध्ये तो विषय घेतला नाही.
तर तुमच्या अ, त्यांच्या चौकशीत किती रुपयाच्या अ, काय अनियमितता आहे?
हां, तर त्यांच्या चौकशीमध्ये एकूण चौदा लाख एक कोटी चौवेचाळीस लाख चाळीस हजार नऊशे चौवेचाळीस रुपयांचा त्यांनी म्हणजे गैरव्यवहार झाल्याचा म्हणजे ह्या अहवालामध्ये नमूद केला.
तर मग या या- हा अहवाल कोणाकडे सादर करण्यात आला आहे आता?
हा अहवाल आता त्यांनी व्हिडिओ मार्फत हा गेला आहे, व्हिडिओनी केला आहे डेप्टी शिओंना आणि डेप्टी शिओ मार्फत शिओंना, आणि शिओ यांनी सोकास सरपंच आणि ग्रामपंचायत अधिकारी यांच्यावरती सोकास काढलेला आहे.
हं. हं.